ब्रेकिंग न्यूज आहे संजय राऊत यांच्याविषयी. नाशिक भूसंपादन घोटाळा प्रकरणात आता संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदी यांना पत्र लिहिलेलं आहे. नाशिकमध्ये 800 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. शिंदे आणि त्यांचे बिल्डर मुख्य सूत्रधार असल्याचं सुद्धा या पत्रात म्हटलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी हे गंभीर आरोप केलेत. घोटाळा संदर्भामध्ये संजय राऊत आज पत्रकार परिषद घेऊन मोठा खुलासा करण्याची शक्यताही वर्तवली जाते. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण Saam TVवर पाहतोय. खासदार संजय राऊतांनी आता पंतप्रधान मोदींना पत्र लिहिलंय आणि यामध्ये नाशिकमध्ये 800 कोटींचा घोटाळा झाल्याचा मोठा आरोपही त्यांनी केलेला आहे. शिंदे आणि त्यांचे बिल्डर हे मुख्य सूत्रधार असल्याचा मोठा आरोप संजय राऊतांनी केला आहे आणि या घोटाळा संदर्भात आज ते पत्रकार परिषद घेतील. आपण त्यांचं ट्विट पाहूयात. नाशिक भूसंपादन घोटाळा 800 कोटींचा आहे. जनतेच्या पैशांची ही सरळ लूट आहे. मुख्यमंत्री आणि त्यांच्या मर्जीतले बिल्डर या 800 कोटींचे लाभार्थी असून गृहमंत्री देवेंद्रजी त्यांच्यावर काय कारवाई करणार असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे.